नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रथमच मी उल्लेखच असा केला आहे की बॅनरवरती की संजय गायकवाड म्हणजे शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना च्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल नव्हता करायला पाहिजे. का माहिती का मित्रांनो, गुन्हा दाखल करायला नव्हता पाहिजे? कारण ही जनतेची समजून समजवणूक आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल होत आहे. मित्रांनो, आज पाच सहा दिवस झाले तरी गुन्हा दाखल झाला नाही आणि त्यांच्यावरती काल का परवा गुन्हा दाखल झाला आहे. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, यांना गुन्हा वगैरे काही यांच्यावर दाखल झालेला नाही. यांची जनतेची दिशाभूल करण्यासाठी हे सगळं कट कारस्थान करतात. म्हणजे सगळ्यांना वाटलं पाहिजे समान कायदा आहे, सगळे कायद्यापुढे समान असतात, त्यामुळं. नाहीतर इतक्या दिवस काय मुख्यमंत्री झोपले होते का? मागच त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता ना. पण नंतर नंतर जनतेने ॲक्शन घेतल्याच्या नंतर गुन्हा दाखल केला आहे, त्याच्या आधी गुन्हा दाखल केला नाही. आणि हा म्हणायला गुन्हा आहे, काय याची खरंच अंमलबजावणी होईल का? तुम्हाला वाटतं का? कसं आहे, सत्य हे नेहमी कडूच असतो, ते पचायला जडच जातं. पण जे मला वाटलं ते मी बोललो, कारण आज एवढं मोठं धाडस कोणी करू शकत नाही, डायरेक्ट हाणामारी. आणि विशेष म्हणजे त्यांनी त्या बिचाऱ्या वेटरला हाणलंय. तुम्ही मेन मालक म्हणजे जो आकाचा आका आहे त्याला का नाही हाणलं? तुम्ही याच्या आधी तक्रार केली का? बरं, तुम्ही जर म्हणताय मी तक्रार केली शंभर बाऱ्या, मग तुमच्या तक्रारीची अंमलबजावणी का होत नाहीये? बरं, तुम्ही सत्तेत आहात, हा एवढा डॅशिंगपणा, एवढा रुबाब तुमच्यामध्ये, म्हणजे एखाद्याला डायरेक्ट तुम्ही हाणताय. बरं, त्या गरिबाची काय चूक होती? मी कुणाच्या बाजूने बोलत नाही, पण आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. मागच का गुन्हा दाखल नाही झाला? एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीवर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पाच सहा दिवसांनी त्याला अटक केली म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो का? त्याच्यावर पाच सहा दिवसांनी कारवाई होते का? हा, मग हे तुम्ही सांगा ना. म्हणजे सर्वसामान्य जनता कुठे, नेते कुठे, याचा जरा बारीक विचार करा. म्हणजे मला सी एम साहेबांना, सरकारला एक सांगायचं आहे, सर्वसामान्य जनतेला येड्यात काढायचं बंद करा. मांजर जरी दूध पित असले ना तरी तिला वाटतं मला कोणी पाहत नाही, पण मालक तिला पाहत असतो. तुम्ही जे कारनामे करतात ना ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही बोलत नाही का? चला आज सुधरतील, उद्या सुधरतील, पण तुम्ही सुधरायचीच अपेक्षा करा नाहीत. अरे किती एवढं मग जर गुन्हा दाखलच करायचा होता तर पहिल्याच दिवशी का नाही गुन्हा दाखल केला? खरंच तुम्हाला शिक्षा द्यायची होती, खरंच तुम्हाला कायद्यापुढे सगळे सारखे आहेत. हा, हेच माझं मत आहे. मग आता कशाला करताय गुन्हा दाखल? आणि आता थोडीच होणार आहे, त्यांना थोडीच भीती वाटणार आहे का? मला एक सांगायचं आहे, सत्तेत आहात म्हणून सत्तेची मरगुळी दावू नका, हे ध्यानात ठेवा. व्हिडिओ थोडा कडवट आहे पण सत्य खरं बोला. आणि कमेंटमध्ये नेत्याची बाजू घेण्यापेक्षा शेतकऱ्यांची बाजू घ्या, शेतकऱ्याच्या बाजूने बोला, कारण शेतकरी मोठा झाला पाहिजे. नाही आज खऱ्या अर्थाने शेतकरी मरतोय, ध्यानात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, अन्यथा सबस्क्राईब सुद्धा करू नका. काय वाटतंय तुम्हाला, कधी करायला पाहिजे होतं नेत्यांना? मागच कायद्याची धाक बसायला पाहिजे का नाही? हा, हे जर एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीने केलं असतं त्याच्यावर आठ दहा दिवसांनी कायद्याने गुन्हा दाखल झाला असता का? अरे इथे साधा सिग्नल तुटला तरी पोलीस सिट्टी मारणार आहे. पोलीस सुद्धा सरकारला सपोर्ट करताय. पोलिसांची काय चूक आहे? गव्हर्नमेंटच त्यांच्या अंडर येतंय ना. साधा सिग्नल तुटला तरी दंड भरणार आहेत. इथं एखाद्याला झापड लागली ते तर जाऊ द्या, वकिलांचं तर ते सोडाच, त्याचा विषय सोडा, पण सर्वसामान्य जनता कुठे चालली आणि तुम्ही कुठे चाललाय याचं भान ठेवा. हा व्हिडिओ कुठल्याही राजकीय हितासाठी नाही, कुठल्याही राजकारण्याला बदनाम करण्यासाठी नाही, कुणालाही टीका करण्यासाठी नाही, पण आज समाजात जे घडतंय त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्लीज सत्य घटना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, कोणालाही जाणून बुजून टार्गेट केलेलं नाही आहे, हे आधी समजून घ्या. मला बोलायचंय काय, मी सांगतोय काय, उगं एखाद्याला टार्गेट करायचं म्हणून करायचं नाही. आणि कुणासाठी किती कायदा वापरला जातो, कुणासाठी किती कायदा अंमलात आणला जातो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे शिंदे गटाचे आमदार संजयजी गायकवाड साहेब यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. त्यांनी मीडिया सांगितलं, मी शंभर बाऱ्या तक्रार दिली, म्हणजे उद्धव शिंदे गटाकडे दिली, पुन्हा अनेक अनेक गटांकडे दिली आहे, पण त्याची काही नोंद झाली नाही. अखेर त्यांना हाणामारी करावी लागली बॉक्सिंगच्या पद्धतीत. त्यामुळे बरंच काही बोललेलो आहे, गुन्हा दाखल का झाला नाही, का नाही, काय व्हायला पाहिजे. तर कुठल्याही नेत्याला जाणून बुजून टार्गेट करत नाही आपण. जेव्हा सर्वसामान्याच्या अस्मितेचा प्रश्न असतो, शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, तेव्हा आपण आवाज उठवत असतो. जर नेत्यांचाच आवाज सरकार ऐकत नसेल तर सर्वसामान्यांचा आवाज नेता कसा ऐकेल, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे संजय गायकवाड साहेबांनी शंभर बारे सांगून अन्न दर्जाहीन देत आहेत, अन्न दर्जाहीन देत आहेत, तरी त्याची नोंद घेत नाहीत. शेवटी त्यांनाही हाणावं लागलं, पर्याय नाही, समतोल सुटला. शरीरापेक्षा कोणीही मोठं नाही या भावनेतून त्यांनी कृत्य केलं. पण हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे, कारण आमदार लेवलचा माणूस आमदार आहे, सहनशीलता असली पाहिजे, संयम असला पाहिजे. आपण गुंड नाही, आपण एखाद्याला मारू शकतो. आणि ते वरून म्हणताय मी सहज गुच्छा मारला, पुढच्याला लागू नाही. अरे तुम्ही सहज मारला आणि टच केला तरी तो लागल्यासारखाच असतो, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं बरं तुम्ही मारीनात का, पण पुढच्या आकाच्या आकाला मारायचं ना, त्या गरीबाला का मारायचं? मी कुणाची बाजू घेत नाही बरं का, हे ध्यानात ठेवा. पण सत्य परिस्थिती सांगतोय, एखाद्या सर्वसामान्यांनी मारामारी केली असती तर लगेच त्याच्यावर कारवाई झाली असती, नेत्यांवर का होत नाही हा आजचा माझा प्रश्न आहे. आणि झाली तर पंधरा दिवसांनीच का, आत्ता का केली, मागेच का केली नाही? हं? हे राजकारण जनतेला फसवावं म्हणून, जनतेची दिशाभूल करावं म्हणून हे नाही, हे करणार नाही, हे चालणार पण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.